नमस्कार, आज आहे 10 फेब्रुवारी 2026 आणि मी आता शेतकऱ्याला अंदाज देणार आहे. मी म्हटलं होतं ना, 10 तारखेपासून राज्यातलं ऊन वाढत जाणार, पण रात्री थंडी राहणार आहे. तर राज्यातलं आता उन्हाचा पारा वाढत जाईल आजपासून, पण रात्रीच्याला थंडी देखील राहणार आहे. रात्री 11 ते सकाळी 7 वाजेपर्यंत चांगली थंडी जाणवणार आहे. म्हणून हा महाराष्ट्रातल्या सर्वप्रथम शेतकऱ्यांनी अंदाज लक्षात घ्यायचा. ही थंडी फक्त 20-22 तारखेपर्यंतच राहणार आहे, म्हणून हे देखील सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचं. म्हणजे 22 फेब्रुवारीपर्यंत थंडी राहणार आहे म्हणून हे लक्षात घ्यायचं. पण राज्यात मात्र आजपासून ऊन वाढत जाणार आहे, म्हणून हा अंदाज सर्व पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी, खानदेश या चारही विभागातल्या सर्व शेतकऱ्यांना अंदाज लक्षात घ्यायचा. मग आता नेमकं शेतकऱ्याचे हरभरा काढणी चालू झाली, त्याच्यानंतर गहू काढणी चालू झाली, तंबाखू देखील काढणं चालू आहे. तर त्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की दरवर्षी काय असतं, मी म्हणत असतो ना, दरवर्षी ना महाराष्ट्राच्या बाजूला म्हणजे महाराष्ट्र, गुजरात, राजस्थान, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, इकडं छत्तीसगड ह्या दरवर्षी काय असतं, 22 फेब्रुवारी ते 10 मार्चच्या दरम्यान ह्या 4-5 राज्यामध्ये काय असतं, गारपिटीचं वातावरण दरवर्षी असतंय. म्हणजे त्या 20 दिवसामध्ये मग त्या 2-3 राज्यात जर होत असली तर त्याचा असर महाराष्ट्रावर होत आहे. म्हणून हे सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचं. ही गारपीट सगळीकडे होत नसते, पण दरवर्षी काय असतं, फेब्रुवारीच्या शेवटचा आठवडा आणि मार्चच्या पहिल्या आठवड्यामध्ये पावसाचं वातावरण असतं. म्हणून शेतकऱ्यांनी काय करायचं, 22 तारखेपर्यंत ज्यांचा गहू, तूर, कांदा काढणी असलं तर 22 तारखेपर्यंत तुम्ही काय करायचं, काढण्याची तयारी ठेवायची. कारण की काय असतं, नंतर फेब्रुवारीच्या शेवटच्या आठवड्यात वातावरण खराब होतंच. म्हणजे ह्या 2-4 राज्यामध्ये काय होतं, मध्य प्रदेश, राजस्थान, गुजरात त्या भागामध्ये गारपिटीचं वातावरण होतं, म्हणून त्याचा असर आपल्या महाराष्ट्राला होतोय. म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा. ज्यांचा हरभरा काढणीस आला असेल तर तुम्ही काढू शकता. गहू काढण्यासाठी पोषक वातावरण, तूर काढण्यासाठी पोषक वातावरण, तंबाखूसाठी पोषक वातावरण वाळू घालण्यासाठी, त्याच्यानंतर द्राक्ष बागायतीसाठी आनंदाची बातमी, राज्यातलं ऊन वाढत जाणार आहे म्हणजे त्यांच्यासाठी देखील आनंदाची बातमी, म्हणून हे देखील सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचं.